ब्रेकिंग न्यूज, धुळ्यात एकाच कुटुंबातील चार जणांची आत्महत्या. पती पत्नी व दोन मुलांनी गळफास व विषारी औषध प्राशन करून केली आत्महत्या. धुळ्यातही एकाच कुटुंबातील चार जणांनी आत्महत्या करून आपला जीवन प्रवास थांबवल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेत पती पत्नी व त्यांच्या दोन मुलांनी गळफास व विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. हे कुटुंब शेजाऱ्यांना मुंबईला जाण्याचे कारण सांगून घराबाहेर पडले होते. या घटनेमुळे धुळ्यात एकच खळबळ माजली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार धुळे शहरातील समर्थ कॉलनी परिसरातील गिरासे कुटुंबात ही घटना घडली आहे. समर्थ कॉलनीत प्रवीण मानसिंग गिरासे हे आपल्या कुटुंबासह राहत होते, पण त्यांनी आज अचानक आत्महत्या केल्याचे वृत्त बाहेर आले. प्रवीण गिरासे यांनी गळफास घेत आत्महत्या केली, तर गीता प्रवीण गिरासे, मितेश प्रवीण गिरासे व सोहम प्रवीण गिरासे यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. एकाच कुटुंबातील चौघांनी हे टोकाचं पाऊल उचलल्यामुळे शहरात एकच खळबळ माजली आहे. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या आत्महत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, पण या कुटुंबाने मुलाच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचे शेजाऱ्यांना सांगितले होते. या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे.